पांढरकवडा येथे विदर्भस्तरीय फुटबॉलचे सामने. शहीद भगतसिंग क्रीडा मंडळ पांढरकवडा द्वारा आयोजित तालुका क्रीडा संकुल पांढरकवडा येथे अंडर फोर्टीन व अंडर सेव्हन्टीनच्या खेळाडूचे फुटबॉलचे सामने दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी घेण्यात आले. दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी उद्घाटन समारंभाला उद्घाटक म्हणून श्री दिनेश झांबरे सर, पोलीस निरीक्षक पांढरकवडा हे उपस्थित होते व श्री मदनभाऊ जिडवार, ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून श्री राजूभाऊ मोत्तेमवार, नायब तहसीलदार केळापूर, श्री गजानन बेजंकीवार, माजी सभापती जिल्हा परिषद यवतमाळ, श्री सुनील कोकुलवार, तालुका क्रीडा संयोजक पांढरकवडा, श्री बंटीभाऊ जुवारे, माजी नगर परिषद सदस्य, श्री अंकित नैताम, माजी नगर परिषद सभापती, शेख अतिक संतोष सेंगर उपस्थित होते. दिनांक बावीस सप्टेंबरला मान्यवरांच्या उपस्थित बक्षीस वितरण संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजूभाऊ तोडसाम, माजी आमदार आर्णी विधानसभा क्षेत्र होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री मनोजभाऊ भोयर, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष, श्री बंटी भाऊ जुवारे, श्री शंकर कुंभाडकर, माजी सभापती, श्री सुनील बोकिलवार, श्री योगेश पडोळे, श्री बंडू कुडमेथे, प्रदीप भाणारकर, केतन कटकोजवार, सूरज जाधव, मकरंद साने, नंदू पंडित इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत चौदा वर्षाखालील सामन्यात विजेता नेहरू स्टेडियम यवतमाळ तर उपविजेता वाय एस ए वणी ठरला. तसेच सतरा वर्षाखालील सामन्यात विजेता किड्स ब्राईट फ्युचर हिंगणघाट तर उपविजेता इत्तेफाक एफ सी नागपूर ठरला. या संपूर्ण स्पर्धेत विदर्भातील एकूण बत्तीस संघ भाग घेता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रमोद पुंगुरवार यांनी केले, तर प्रास्ताविक श्री बच्चनसिंग जुनी, संस्थापक सचिव भगतसिंग क्रीडा मंडळ यांनी केले. मान्यवरांचे आभार प्रशांत आमदे सर यांनी मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष निगम जुनी, प्रशिक्षक पलाश बिस्वास, सानिध्य मोत्तेमवार, वैभव नव्हते, वैभव खांडरे, हर्ष देशमुख, सोहम सिडाम, सुधीर कुडमेथे, वीरेंद्र बहिंस, बंटी कुंडलवार इत्यादींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.